पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दीक्षांत जगताप यांच्या हस्ते एकमत कार्यालयातील श्रींची आरती संपन्न. लातूर शहरातील MIDC police ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दीक्षांत जगताप यांच्या हस्ते आज एकमत कार्यालयातील श्री गणेशाची आरती संपन्न झाली आहे. पोलीस ठाण्याचं मोठं क्षेत्र आणि दिवसरात्र कर्तव्य बजावत असताना नागरिकांच्या समस्या आणि गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी वापरण्यात येणारा हातखंडा या दोन्ही अधिकाऱ्यांचा उत्कृष्ट असून आपल्या हद्दीत गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी विशेष प्रयत्न हे दोन्ही अधिकारी करत असतात. यांच्या हस्ते आज एकमत कार्यालयातील श्री गणेश आरती संपन्न झाली आहे.
पूर्वे प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा, सुरगौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, चंदनचे नापुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, कर्ण वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा पाही सदना, संकटी पावावे सर्वांनी रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदरी विक्राळा कुंभांडी माळा, केशे कंठ काळा, सेनेची ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, त्रिशूलिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर भोळा भोळा लीले विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, विभूतीचे उजळ कंठ नीरा, हंसा शंकर शोभे ब्रह्मा विल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य केले रामाचे अवचित लाल उठले, हेतू आसुरपणे आचन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. देव जय देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. वैरंबर परिवर्धन सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन मोहन सुखकारी, कोटीचे वेद वाचे उच्चारी, संकुल तिलक नाम अंतरे. देव जय देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. आनंद पूजन भावे ओवाळीन भवे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यस्मै सकलपरस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं परशुरामं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. ओम.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.